तो खरं तर आज आपण आलेलो आहे कराड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. मी आज ज्या ठिकाणी आहे आणि एकंदरीतच चित्र पाहून आपल्याला समजलं असेल की या ठिकाणी प्रचार चालू आहे आणि प्रभाग क्रमांक 15 ब चे उमेदवार अख्तर हुसेन आंबेकरी यांचाच हा प्रचार असलेला आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी ते स्वतः उपस्थित आहेत आणि अनेकांच्या गळ्यात मफरल आहेत, त्यावरून देखील आपल्याला कळतंय की छत्री या चिन्हाचा आज या ठिकाणी प्रचार सुरू आहे. थोडीशी जर आपण या प्रभागाची आणि या ब मधली पार्श्वभूमी पाहायला गेलो तर 2011 पासून यांच्याच माध्यमातून या ठिकाणी अनेक मूलभूत गरजा पूर्ण झाल्या आणि विकास झाला हे सुद्धा आपल्याला समजतं. त्याचबरोबर खरं तर या ठिकाणी निवडणुकीला स्थगिती मिळाली होती आणि स्थगितीनंतर आता पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रिया निवडणूक आयोगाने सुरू केल्यानंतर आजचा हा प्रचाराचा चौथा दिवस आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत यापूर्वी केलेला विकास आणि आत्ताची विकासाची विजन नेमकी काय आहे.
नमस्कार, जय भीम, अस्सलाम वालेकुम. मी अख्तर हुसेन दस्तगीर आंबेकरी, प्रभाग क्रमांक 15मधून कराड शहर लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी यांच्याकडून आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि राजेंद्र सिंह यादव यांच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराच्या आम्ही नेतृत्वाखाली आज मी अख्तर हुसेन आंबेकरी, माझ्याबरोबर सुप्रियाताई खराडे आणि योगिताताई जगताप या आम्ही प्रभाग क्रमांक 15मधून उभे आहोत. 9 जून 2011 रोजी हद्दवाढ हा त्रिशंकू भाग होता. हद्दवाढीची घोषणा झाली, तदनंतर इलेक्शन झालं, निवडणुका झालं आणि इथल्या माईमाऊली जनतेने आमदार बाळासाहेब पाटील आणि राजेंद्रसिंह यादव यांच्या यशवंत विकास आघाडी आणि लोकशाही आघाडींना निवडून दिलं. त्या दरम्यान कराड शहर जे आहे ते 3.5 किलोमीटर चौरसचं गाव आहे आणि हद्दवाढीचा भाग 6.5 चौरस किलोमीटरचा भाग आहे. एवढा मोठा भाग आहे. ह्याच्यासाठी जे विकासासाठी जे लागणारं मटेरियल, त्यासाठी आमदार बाळासाहेब पाटील यांचे प्रयत्न, सुभाष काका पाटील, जयंत काका पाटील, राजेंद्रसिंह यादव आणि आमची सर्व टीम यांनी एक मायक्रो प्लॅनिंग करून या हद्दवाढीसाठी आम्ही भरपूर काम केलं. सुरुवातीलाच मला अभिमानानं सांगावंसं वाटते की मुजावर कॉलनी ह्या सगळ्या परिसरात जमिनीपासून उंच 40 फूट उंच कचऱ्याचे ढीग होते. पहिल्यांदा ते सगळे आम्ही कचऱ्याचे ढीग घालून आता जमिनीखाली 5 फूट आम्ही नेले, याचा आम्हाला अभिमान आहे. नंतर 2012ला DP झाला. DP करून त्यावेळेचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या प्रयत्नांनी ड्रेनेज व्यवस्था आपल्याला मिळाली आणि पिण्याच्या पाण्याची लाईनची 42 कोटीची योजना आपल्याला मिळाली.
त्यानंतर आम्ही या भागात संपूर्ण भागात ड्रेनेज म्हणजे पुढचा जो भविष्यात जो भाग वाढणार आहे, लोक वाढत आहेत, राहणीमान वाढत आहे, त्याच्यासह आम्ही ड्रेनेज लाईनचं सगळं काम जवळजवळ पूर्ण केलेलं आहे. पिण्याची पाण्याची सोय संपूर्ण कराड हद्दवाढ भागात पूर्णपणे झालेली आहे. पूर्वी माझ्या माता भगिनी मायमाऊली खड्ड्यात 5 फूट बसून पाणी एक एक असं तांब्यानं पाणी काढत होते. त्यावेळेला आम्ही सुभाष काकांना सांगितलं की काका, पाण्याची व्यवस्था, पाणी पहिल्यांदा जीवनावश्यक आहे, पाण्याचं आमच्यासाठी करावंच लागते. नवीन टाक्या बांधल्या आणि जुन्या लाईनला जोडून आम्ही सर्वांना जमिनीच्या वर 10 फूट पाणी देण्याचं काम आम्ही त्यावेळेला केलेलं आहे. रस्ते झाले, ड्रेनेज झाले, स्ट्रीट लाईटची योजना, घरोघरची जिथं लाईट नाही तिथं लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. बरीचशी कामं या आम्हाला भागात करण्यास आम्हाला अभिमान आहे की आम्ही कामं केलेली आहे. ज्यावेळेला मोहसीन आंबेकरी नगर सभापती झाले त्यावेळेला ह्या सुमंगलमध्ये विशेषतः आपण ज्या भागात उभे राहिलेलो आहोत त्या भागात पाण्याची लाईन आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्थाच नव्हती. आम्ही हट्ट केला, आम्ही निवडून येतो कशासाठी? लोकांच्या सेवेसाठी. लोकांनी आम्हाला मतदान केलेलं आहे कारण त्यांची सेवा करण्यासाठी. 7 दिवसात 282 कनेक्शन दिसल ते घर तिथं आम्ही पाण्याचं कनेक्शन जोडून या सगळ्या आमच्या लोकांच्यापर्यंत आम्ही पाणी पोहोचवलेलं आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. काम करत असताना नेहमीच माझा एक स्वभाव आहे, ज्यानं मत दिलं त्याचं बी, ज्यानं नाही दिलं त्याचं बी काम करत राहणे, कारण लोकांनी आम्हाला कामासाठी सेवा करण्याची संधी दिलेली असते. त्या संधीचं सोनं करणं हे माझं सवयीच आहे की बाबा मिळालेली संधी सोनं करणं. प्रत्येक लोकांचं, विरोधक असू दे कुणी असू दे, प्रत्येकाचं काम करत राहिलो, काम करत गेलो. त्या अनुषंगानं शासनाच्या ज्या योजना आहेत, शासनाची एक योजना आली की घर तेथे शौचालय. काही मोलमजूर गरीब भागात आम्ही जवळजवळ 250 घरं त्यावेळा जिथं आम्ही जिथं शौचालय नाही, मग आमची वडर वस्ती आता मतदारसंघात नाही आहे माझ्या, पण त्या भागातील लोकांना आम्ही संपूर्ण तयार करून यंत्रणा शौचालय बसवून दिले. याचा आम्हाला अभिमान वाटतो. माझी माई माऊली इकडे तिकडे जाण्यापेक्षा शौचालय बांधून दिले. संजय गांधी निराधार योजना असू दे, घराघरापर्यंत पोहोचून ज्यांना अधिकाराचे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत ती योजना पोहोचवल्या. विकलांग योजना असू दे, प्रत्येक योजना ज्या शासनाच्या योजना येतात त्या लोकांच्यापर्यंत पोहोचणं ही फार काळाची गरज असते. त्या लोकांचा तो हक्क असतो, तो अधिकार असतो. आणि जर आम्ही त्यांना मिळवून देऊ शकलो नाही मग आम्हाला आमचा फायदा काय? आमचा ज्या लोकांनी आम्हाला मतदान करून उपकृत केलेलं असते, आमच्याकडून अशा अपेक्षा ठेवलेल्या असतात, त्यासाठी आम्ही अहोरात्र आम्ही सर्वजण टीम यावर काम करत असतो. मला अभिमान आहे की या भागातील आम्ही बरंचसं काम केलेलं आहे. आता सुमंगल भागातील आमचा विचार आहे, संपूर्ण बरेचशी कामं झालेली आहेत. ड्रेनेजची व्यवस्था झालेली आहे, पाण्याची व्यवस्था झालेली आहे, लाईटची व्यवस्था झालेली आहे. आता बंदिस्त गटरचे बी कामं झालेले आहेत. आता कॉन्क्रीटचे रस्ते M20चे, M30चे घेऊया. 50 साल रस्ता मेंटेनन्स नाही, चकाचक आणि चांगलं काम, आपलं राहणीमान उंचावेल लोकांचं, अशा पद्धतीनं काम करायचं आहे आम्हाला. तरी लोकांनी आता माझ्याबरोबर सुप्रियाताई खराडे आहेत, योगिता जगताप आहेत, दोघी बी धडाडीचे आहेत. राहुल खराडे हे बी युवा नेतृत्व धडाडीचं आहे, तसंच सुशांत जगताप बी कामाचं आहे. कामाची धडपड तळमळ असलेली माणसं आहे. आत्ता आमची टीम जी आहे एक व्यवस्थित आणि निर्णायक कामं क्षमता असलेली आमची टीम आहे. आणि आमचे नेते आदरणीय बाळासाहेब पाटील, राजेंद्रसिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली काम करून या भागाचा कायापालट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यासाठी लोकांनी आम्हाला खूप भरपूर आशीर्वाद आणि मतदान केलेलेच आहे. येत्या 20 तारखेला माझं चिन्ह 1 नंबरलाच अख्तर हुसेन दस्तीगीर आंबेकरी छत्रीचं चिन्ह आहे. छत्रीच्या चिन्हासमोर बटन दाबून तुम्ही मला उपकृत करावं, पुन्हा आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून एक प्रश्न तुमच्यासाठी. तुम्ही आत्ताच केलेली कामं सांगितली आणि पुढचं विजन सांगितलं, परंतु अजून एक प्रश्न, एवढा विकास केला, एवढी जनता आज तुमच्या पाठीशी आहे, काय सांगाल यावेळी जनता तुम्हाला कौल देईल का? काय वाटतंय, चौथा दिवस आहे आज प्रचाराचा.
100% मला विश्वास आहे, मी केलेल्या कामाची पावती, पोच पावती मला जनता माई माऊली देईल. ह्या भागात काम करत असताना भरपूर कामं झालेत. युवकांसाठी एक 3 गुंठ्यात व्यायामशाळा केलेली आहे. जे माझे गरीब माझे बंधू भगिनी, माझ्या मुली यांच्यासाठी एक ग्रंथालय, वाचनालय चालू केलेलं आहे आणि सगळ्या जिल्ह्यात एकदम चांगलं प्रकारचं उद्यान, गार्डन आपण तयार केलेलं आहे. लोकांच्या सेवेसाठीच आम्ही आहे, त्यामुळं मला 100% विश्वास आहे. आणि आता आम्ही जे फिरतोय घरोघरी, लोक खूप उत्स्फूर्तपणे आशीर्वाद देतात की तुम्ही निवडून आलेला आहे, तुम्हाला मतदान देणं आमचं कर्तव्य आहे, तुम्ही आमची कामं केलेली आहेत, आमच्यासाठी तळमळीनं जेव्हा मी फोन केला तुम्ही हजर आहे, आमच्या कामं अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही तत्पर असता, त्यामुळं आम्ही विश्वासानं तुम्हालाच मतदान देऊन तुम्हाला विजयी करून असं लोकांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे. त्याबद्दल मी या माईमाऊली जनतेचा खूप खूप आभारी आणि ऋणी आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं, हे होते अख्तर आंबेकरी, प्रभाग क्रमांक 15 ब चे यशवंत विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार. यांच्याकडून आपण जाणून घेतलं की 2011 पासून हा वाढीव भागामध्ये केलेली विविध विकास कामे आणि पुढचं असलेलं विजन आज त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं. आणि खरं तर या ठिकाणी पाहायला गेलं तर या प्रचार फेरीमध्ये आपल्याला दिसून येते या ठिकाणी माता भगिनी देखील मोठ्या संख्येने आहेत. त्याचबरोबर पाहायला गेलं तर तरुण सुद्धा जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांची सुद्धा संख्या खरं तर या ठिकाणी दिसून येते. येणाऱ्या 21 तारखेला कळेलच की या प्रभागात काय होणार आणि अख्तर आंबेकरींना जनता कौल देणार की नाही.